मन्मथ स्वामी जन्मोत्सव उत्साहात साजरा. मन्मथ आलासी भुलोका आता कोणी भिवू नका, आचार्य गुरुराज स्वामी महाराज. वीरशैवांचे महान संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांचा जन्मोत्सव वीरमठ संस्थान अहमदपूर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे मन्मथ स्वामी यांच्या जयंती उत्सव निमित्त शि भ प संतोषी मिटकरी अंधोरीकर यांचे कीर्तन झाले. मध्यान्ह समयी बारा वाजता भस्म उधळून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आचार्य गुरुराज स्वामी महाराज भक्तिस्थळ प्रमुख यांचे आशीर्वाद संपन्न झाले होते. यावेळी त्यांनी मन्मथ माऊली यांनी वीरशैव लिंगायत धर्मात कीर्तन व प्रवचन परंपरेचे पुनर्जीवन केले. सोळाव्या शतकात त्यांनी केलेले महान कार्य पुढे विसाव्या शतकात राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी पुढे चालवले. या महान विभूतींचा जन्मोत्सव आपण सर्वांनी साजरा केलात. त्यांचे विचार आणि आचार आत्मसात करणे गरजेचे आहे. परम रहस्य ग्रंथाचे पठण करणे, त्यांचे आचरण करणे गरजेचे असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी लिंगेश्वर भजनी मंडळाच्या वतीने नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दयासागर शेट्टे, लक्ष्मण चवळे, ढोले नंदकुमार, नारायण मुस्तापुरे, शिवचंद्र रोडे, शिलाताई शेटकर, गांजरे महादेवी, नीताताई बावगे, मंदाताई पुणे, संगमेश्वर भुरे, सुभद्रा स्वामी यांनी परिश्रम घेतले. प्रसाद सेवा सुरेखा दिलीप महाजन, सुभद्रा महाजन, सीता महाजन, उज्ज्वला जोदरे यांच्या वतीने करण्यात आली. आरती महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.